आल्या.
कुठं थांबू नका.
रे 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 रे. नजरी उदास, नजरी उदास, नजरी उदास, नजरी उदास,
नजरी उदास, नजरी उदास, नजरी उदास, नजरी उदास.
माझी पुरवाविया, माझी पुरवावियास, ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा.
माझी पुरवावी माझी पुरवावी ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा.
माझी परिसावी माझी परिसावे जगणा, माझे माझे परिसा माझे वरे जावे जपना, माझी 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 परिसावे जपना.
टाळकरी मला सांभाळून घ्या. ना धरी उदास. ए बरे, ए हिडवास जा घरी, सरळ बस. ना धरी उदास माझी पुरवा विहास, ऐका ऐका नारायण माझी परिसा विज्ञापन. माय बाप बंधू जन इको काढून टाक. तुझी सोयरा सज्जन, तुका म्हणे तुझ विरहित कोण करील माझे हित. ऐका ऐका नारायणा माझी परिसा विज्ञापन. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वनी गुण नाम, माझी वाणी तुझे वनी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे बॉक्स
माझी वाणी तुझे वनी गुण नाम, माझी वाणी तुझे वनी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे दे प्रेम काही
माझी वाणी तुझे वनी गुण नाम, माझी वाणी तुझे वनी गुण नाम.
नदरी उदास माझी पूर्वावी असा ऐका ऐका नारायणा माझी परिसा विज्ञापना. माय बाप बंधू जन तुझी सोयरा सज्जन, तुका म्हणे तुझ विरहित कोण करील माझे हित, कोण करील माझे हित. ऐका ऐका नारायणा माझी परिसा विज्ञापना. विठाला विठाला.
हरिउदास समाजे परवावी असं प्रसिद्ध संगी कीर्ती श्रीकीर्तन आपले स्वतः तत्व सर्वांच्या शेटे निवडलेला अभंग महाराष्ट्र निरोडे तेवढं तुकोबाराय तुकारामाच्या खात्यात त्यांच्या त्यांना सगळ्यांच्या भटांतला काकड्याच्या मालिकेतला पहिल्या मालिकेतला 6व्या नंबरचा अभंग आहे. विठाला तुकारामाच्या खात्यातील त्या त्यांना त्या अभंगाला सुरुवात केल्यामध्ये 2-3 मुद्दे आहेत. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांच्या गाथेतील कडवे 4 आहेत. तुकोबारायांच्या गाथा एकूण अभंग 4092 आहेत. 4092 अभंगामध्ये पहिला अभंग हे बरे पहिला अभंग आहे समतल दृष्टी विठेवरी साजरी. शेवटचा अभंग आहे मागणे ते एक तुझं प्रती आहे देशील तरी पाय पांडुरंगा. गाथ्यामध्ये जे 4092 अभंग आहेत काही अभंग नामपरे संतपरे विनंतीपरे एका वाक्यात तुकोबारायांचा गाथा हा पाचवा वेद आहे. पण तुम्ही आणि मी असं म्हणू तुकोबारायचा गाथा हा तुकोबारायच्या मुखातून बाहेर पडलेला पांडुरंग प्रसाद आहे. साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायचा गाथा. आणि निवृत्ती.